एकीकडे ग्रीन एनर्जीचं स्वप्न आणि 27,000 कोटींची गुंतवणूक आणि दुसरीकडे हजारो लोकांच्या डोळ्यात भीती आणि संताप. Karjat च्या साई डोंगरावर नक्की विकास होतोय की विनाश? ही कथा तुम्हाला धक्का देईल. आज आपण बोलणार आहोत एका अशा विकासाबद्दल जो विकासाचा मुखवटा घालून येतोय, पण आपल्या युनेस्को जागतिक वारसास्थळ असलेल्या पश्चिम घाटाच्या छातीवर घाव घालतोय. काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. ही गोष्ट आहे कर्जत तालुक्यातील Gaurkamat गावाची, जिथे 3 सप्टेंबरला एका जनसुनावणीत संघर्षाची ठिणगी पडली. निमित्त होतं Torrent Power कंपनीचा साई डोंगर हा महाकाय जलविद्युत प्रकल्प. कागदावर हरित ऊर्जा आणि उज्ज्वल भविष्य दाखवणारा हा प्रकल्प जमिनीवर हजारो लोकांच्या अस्तित्वावर कसा घाला घालणार आहे, हेच आज आपण समजून घेणार आहोत. हा विकास नक्की कोणासाठी आहे आणि त्याची किंमत कोण चुकवणार आहे, चला शोधूया. ही योजना नक्की आहे तरी काय? जून 2026 मध्ये Torrent Powerने महाराष्ट्र सरकारसोबत एक करार केला. तब्बल 27,000 कोटी रुपये गुंतवणूक, राज्यात 3 मोठे पंप स्टोरेज प्रकल्प उभारणार आणि यातला सर्वात मोठा 3000 मेगावॅटचा प्रकल्प येतोय Karjatच्या साई डोंगर परिसरात. कंपनी आणि सरकार याला वॉटर बॅटरी म्हणत आहेत. म्हणजे काय, तर सोप्या भाषेत 2 धरणं बांधायची. रात्री जेव्हा वीज स्वस्त असते तेव्हा खालच्या धरणातून पाणी पंपाने वरच्या धरणात उचलायचं आणि दिवसा जेव्हा विजेची मागणी वाढते तेव्हा तेच पाणी खाली सोडून वीज बनवायची. ऐकायला किती छान वाटतं नाही का? स्वच्छ आणि हरित ऊर्जा. पण या योजनेचा खरा चेहरा तिच्या तपशिलात लपलाय. या प्रकल्पात Page नदीवर थेट 59 मीटर म्हणजे जवळपास 20 मजली इमारती एवढं उंच धरण बांधलं जाणार आहे आणि त्यासाठी तब्बल 233 हेक्टर म्हणजे सुमारे 575 एकर घनदाट जंगल पाण्याखाली जाणार आहे. हे आकडे फक्त जमिनीचे तुकडे नाहीत, तर ते एक जिवंत जंगल आहे जे हजारो लोकांच्या जगण्याचा आधार आहे. आणि हा तर फक्त पहिला अध्याय आहे. सरकारने अशा अनेक प्रकल्पांना पश्चिम घाटात परवानगी देण्याचं धोरण आखलंय. गौरकामतच्या जनसुनावणीत एका वयस्कर शेतकऱ्याच्या शब्दाने सगळ्यांनाच विचार करायला लावलं. ते म्हणाले, आमचा डोंगर, आमची नदी, इथंच आमचा जन्म झाला. सरकार आमच्या छातीवर नांगर फिरवून विकास करणार, पण आमचा जीवच गेला तर त्या विकासाचं आम्ही काय करायचं? मित्रांनो, हा या प्रकल्पाचा मानवी चेहरा आहे.
या परिसरात राहणारी हजारो आदिवासी आणि शेतकरी कुटुंब पिढ्यानपिढ्या याच डोंगरावर आणि Page नदीवर अवलंबून आहेत. शेती, पशुपालन, जंगलातून मिळणारा रानमेवा हेच त्यांच्या जगण्याचं साधन आहे. हा प्रकल्प फक्त त्यांच्या जमिनीच नाही, तर त्यांच्या जगण्याचा आधारच नष्ट करणार आहे. Karjatसाठी असा संघर्ष काही नवीन नाही. याच तालुक्यात पोशीर धरणाला स्थानिकांचा तीव्र विरोध आहे. तिथेही सरकारने लोकांची बाजू न ऐकता, त्यांना विश्वासात न घेता प्रकल्प मंजूर केला. तोच अनुभव आता साई डोंगर परिसरातल्या लोकांना येतोय. त्यांना कळून चुकलंय की विकासाच्या या मॉडेलमध्ये सामान्य माणसाच्या मताला काहीही किंमत नाही. म्हणूनच कर्नाटकातल्या शरावती खोऱ्याप्रमाणे इथले लोकही आता संघटित होत आहे आणि सरकार आणि कंपन्यांना जाब विचारत आहे. आता येऊया सर्वात मोठ्या प्रश्नाकडे. ज्या ग्रीन एनर्जीच्या नावाखाली हा सगळा विध्वंस केला जातोय, ती खरंच ग्रीन आहे का, की एक मोठं Green Washing आहे, म्हणजे पर्यावरणाच्या नावाखाली होणारी फसवणूक? या प्रकल्पात डोंगर पोखरून बोगदे बनवण्यासाठी आणि धरण बांधण्यासाठी प्रचंड स्फोटक वापरली जाणार आहेत. भूगर्भीय दृष्ट्या नाजूक असलेल्या पश्चिम घाटात यामुळे भूस्खलनाचा प्रचंड धोका निर्माण होईल. 233 हेक्टर जंगल तोडल्यामुळे तिथली जैवविविधता कायमची नष्ट होईल. अनेक दुर्मिळ वनस्पती, प्राणी, पक्षी त्यांचं घर गमावतील. आणि गंमत म्हणजे हे जंगल तब्बल 1.2 अब्ज टन कार्बन साठवून हवामान बदलाला रोखण्याचं काम करतात. त्यांना तोडून आपण हवामान बदलाशी लढणार आहोत का? या प्रक्रियेत नवी ऊर्जा तयार होत नाही, उलट तब्बल 24% ऊर्जेचा तोटा होतो. म्हणजे 100 युनिट वीज वापरून पाणी वर उचललं तर खाली सोडल्यावर फक्त 76 युनिट वीज परत मिळते. आणि वर पाणी उचलण्यासाठी लागणारी वीज येते कुठून? तर कोळसा जाळणाऱ्या औष्णिक वीज प्रकल्पातून. म्हणजे एका बाजूला प्रदूषण करायचं आणि त्याच विजेवर पाणी उचलून हरित ऊर्जेचा आव आणायचा. हा निव्वळ ढोंगीपणा नाही का? खुद सरकारच्या तज्ज्ञ समित्यांनी आता अशा प्रकल्पांवर शंका घ्यायला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, Karjatच्या साई डोंगरचा हा संघर्ष फक्त एका प्रकल्पापुरता मर्यादित नाही. हा संघर्ष विकासाच्या त्या मॉडेल विरोधात आहे जो निसर्गाला आणि सामान्य माणसाला किंमत देत नाही. हा लढा जीव आणि उपजीविकेच्या अधिकारासाठी आहे आणि हरित ऊर्जेच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकी विरोधात आहे. गौर कामतमध्ये पेटलेली ही संघर्षाची ठिणगी आता विझणार नाही. हा लढा केवळ साई डोंगर वाचवण्याचा नाही, तर संपूर्ण पश्चिम घाटाचा आत्मा वाचवण्याचा आहे.
शेवटी एकच प्रश्न उरतो, विकासाच्या या मॉडेलमध्ये निसर्ग आणि सामान्य माणसासाठी जागा आहे की केवळ कॉर्पोरेट नफा आणि क्रॉकेटच्या जंगलांसाठी? याचं उत्तर आपण सगळ्यांनी मिळून शोधायचं आहे. साई डोंगरचा हा आक्रोश तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MHच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.